शेवटी त्याच्यात तुमचा भाग फार मोठा. अनटिल अनलेस पत्रकारांनी जर ठरवलं तर खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं होऊ शकतं. परंतु तुम्ही लोक फार चांगले आहेत, तुम्ही खऱ्याचंच खरं करता, खोट्याचं खरं करायचा प्रयत्न करीत नाही. आणि तुमचा प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया तुमचा सहभागच आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला सामर्थ्यवान बनवण्याकरता सकारात्मक भूमिकेतून तुम्ही वागता याची प्रचिती मला मला कोणी अशा प्रकारची तिरकी वगैरे काय प्रश्न विचारले नाही. मागच्या वेळेला मी जेव्हा तिरंगा रॅली करता आलो असताना एक आपले बांधव साहजिकच आहे, मला त्याचा राग पण नाही आला. त्याला काय तुम्ही एवढी पडझड झाली, तुम्ही आता पडझड इतक्या ठिकाणी झाली तर I was confuse कुठं जाऊ. परंतु दुसऱ्याच कॅबिनेटच्या वेळेला मी कॅबिनेटमध्ये ती गोष्ट मांडली की आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी भागात घरांची छपरं उडून गेली, पत्रे उडाले, कौले उडाले, अन्नधान्याचा नाश झाला. डहाणू भागामध्ये मच्छीमारांच्या बोटी एकमेकावर आदळल्या आणि त्याच्यातून त्यांचं नुकसान झालं. माननीय सावराजींनी किंवा आमच्या सगळ्या आमदारांनी त्या बाबतीमध्ये आपल्या लेटरहेडचा पुरेपूर वापर केला आणि मला म्हणजे ते नुकसान झालं किंवा कोणाला मृत्यू झाला याचं काय आपण सगळं ते काय मूल्यांकन धरून देऊ शकत नाही. परंतु या नुकसानापैकी मी जरा नंतर परत आठवण केल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी मुख्य सचिव यांच्याकडे बघितलं, मुख्य सचिवांनी सांगितले की महसूल आयुक्ताकडे आम्ही ते पैसे दिलेले आहेत आणि त्याच्यापैकी 2 कोटी 70 लाख निधी मंजूर झाला, तो ते तसं वाटप करण्याचं काम पण सुरू असेल. आता मागच्या कालखंडामध्ये सुद्धा नुकसान झाल्याचं मी मदत पुनर्वसन खात्याच्या मंत्री महोदयांना सांगितलं की बाबा प्रश्न असा आहे की लोकांना आठवण करून द्यायची गरज नाही, कारण लोकांच्या खिशातली चणचण ही माणसाला त्या ठिकाणी सतत म्हणजे आता मी कुठल्या देशाचं नाव घेत नाही, कारण प्रश्न असा आहे, it's a matter of diplomacy. आपल्या देशाचे राज्यकर्ते त्या परीनं कुठल्याशी मित्रत्व करावं, कोणाशी वैरत्व करावं ते ठरवतील. परंतु बऱ्याच लोकांना त्या गोष्टीचा झटका बसला आणि काही लोकांना आनंद वाटला. तो आनंद अशासाठी की भारत सामर्थ्यवान झाला, तर आम्हा लोकांना निश्चितपणे अडीअडचणीच्या वेळेला भारताची मदत मिळेल. असे विकसनशील जे दुबळे देश आहेत त्या देशांना त्या गोष्टीची निश्चितपणे प्रचिती मिळाली आणि भविष्यकाळात भारत सामर्थ्यवान होईल अशी त्यांना खात्री पडली. मृत्युमुखी पडलेले आपले नागरिक त्यांच्याविषयी दुःख आपल्या मनातून कधीच जाणार नाही. रात्रंदिवस आपल्या रक्षणाकरता सीमेवर रक्षण कसाठी करण्यासाठी असलेले सैनिक, आर्मीचे असतील, वायुदलाचे असतील, नौदलाचे असतील, त्यांनी केलेल्या त्यागाचं मोल हे त्याची गणती पैशाने होऊ शकत नाही. आणि म्हणून वीरांना कायम सलाम केला जातो. आज परदेशांमध्ये माननीय नरेंद्रजी मोदी गेल्यानंतर आपला माणूस आल्यासारखं लोकांना वाटतं, भारतीयांना वाटतंच, परंतु जे नागरिक मानवता प्रिय ज्यांची भूमिका आहे अशा लोकांना सुद्धा नरेंद्रजी मोदी यांच्या वागण्याचं, संयमाचं कौतुक वाटतं. भारत आता कृषीप्रधान देश होता, आज सुद्धा कृषीप्रधान देश आहे. भारतामध्ये सगळ्या प्रकारचे प्रयोग, R&D म्हणजे असं एक क्षेत्र राहिलं नाही. व्यापारामध्ये, उद्योगामध्ये, शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये. आता आपल्याला उदाहरण माहिती आहे, ज्याला कोविड-19 हा ज्याला वुहानमध्ये सुरू झाला 2019ला, आपल्याकडे तो पोचताना 2020 झाला. त्यावेळेला भयान परिस्थिती होती, परंतु माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली या देशाच्या शास्त्रज्ञांनी त्याच्यावर लस शोधली. थोडाफार वेळ लागला, परंतु शोधल्यानंतर आपल्या सर्व घटकांना 2-2 डोस फुकट दिलेच. म्हणजे ते राष्ट्राच्या प्रमुखाचं कर्तव्य आहे, परंतु नुसते आपल्या नागरिकांना नाही तर इतर जे नागरिक आहेत, जे विकसनशील देशाचे, त्यांना सुद्धा मदत करायला मोदीजींचं नेतृत्व विस्मरणीय नाही. म्हणजे माणुसकीचं जे वातावरण निर्माण मोदींच्या कालखंडात झालं, निश्चितपणे भविष्यकालासाठी आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटेल अशी बाब आहे. मोदीजींच्या कालखंडात काही अजिबात सुद्धा काही गोष्टी चुकीच्या घडल्या नाहीत असं मी पण धारिष्टानं म्हणणार नाही, परंतु अजाणतेपणी काही गोष्टी घडल्या तो हा त्याला आपण त्याला कंटिन्युअस कोणत्या प्रोसेसचा भाग असतो. उदाहरणार्थ समजा आता आपण रस्त्यावर आलो, येताना वाहतूक नव्हती, परंतु परत जाताना तिथे वाहतूक परत जाम हायवे होऊ शकतो. म्हणजे या ऑनगोईंग ज्या गोष्टी असतात त्या गोष्टीवर सतर्क राहायला पाहिजे. आणि आज मला सांगण्याचा आनंद वाटतो की देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली साधारण 6 महिन्याचा कालखंड झाला, मोदीजींना 11 वर्ष झाली, म्हणजे 11 वर्ष आणि 1 वर्ष झाला, म्हणजे तिसऱ्या टप्प्याचं 1 वर्ष पूर्ण झालं.
देवेंद्रजींच्या 5 वर्षाचे 6 महिने पूर्ण झाले. ज्या पद्धतीनं जे एखाद्या शरीरामध्ये विष गेल्यानंतर शरीर विविध रोगाने ग्रस्त होतो, तर त्याच्यातला टॉक्सिक काढण्याचं काम देवेंद्रजींनी सुरू केलेलं आहे. आणि त्याबरोबर करता दोन्ही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री, सगळे आमदार आणि सगळी जनता सुद्धा देवेंद्रजींच्या पाठीमागे आहे. कसल्याही प्रकारचा असूया, द्वेष न ठेवता सगळ्यांचा साथ, म्हणजे मोदीजी काय म्हटले, सबका साथ सबका विकास आणि सबको विश्वास. आणि जोपर्यंत जनसामान्यांचा विश्वास संपादन होत नाही तोपर्यंत जनसामान्यांचे हात प्रगती करता पुढे येत नाही. मी विनम्रपणे सांगेन की आज आमचे खासदार काय, आमदार काय, कार्यकर्ते सुद्धा अहंकाराच्या भाषा न बोलून जमिनीला राहून आहोजाहोची भाषा करून जीवनामध्ये त्या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मी पालघर जिल्ह्याच्या अनुषंगानं पालकमंत्री म्हणून अतिशय खुश आहे. आपल्याला कल्पना असेल की ज्याला मी आलो त्यावेळेला सुंदर पालघर आणि स्वच्छ पालघर ही कल्पना पूर्वीच्या सुद्धा सगळ्यांनी डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला. तर मी आल्यानंतर प्लास्टिक मुक्त पालघर आणि दुर्गंधीमुक्त पालघर ही अधिक मी घोषणा केली. आणि 1 जानेवारीला संपूर्ण देश आपल्या जिल्ह्याच्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये मेजॉरिटी सरपंच.